तिन्ही कारवडी तीन चार पाच महिन्यापर्यंतच्या गाभण आहेत, चेक करून घ्या. त्यांना मी साठ हजार सांगितले होते, नंतर पंचावन्न हजार सांगितले, ते पंचेचाळीस म्हणते.
आता तुमचं पंचेचाळीस त्यांचं राहून द्या.
नाही, सगळ्यांचा हात घ्या.
माणसं आहेत ना, माणसंही स्वतःने आलेत आणि तुमच्या नावा खातीर आलेले आहेत.
हा,
आणि तुम्ही पण मान ठेवा, त्यांनी मान ठेवा, दोन्ही घरी दिवा सारखा लावा. तुमचं नाव आहे, तुमचं नाव आहे, तुमचा माल साऱ्या महाराष्ट्रात जातोय.
सारखा लावा, आता लय फरक आहे. जातो. हा
फक्त ह्या माणसाची किंमत धरा, तुमचं नाव घेते ना अजून गिराईक घेऊन येते.
बरोबर.
पंचेचाळीस त्यांचं राहू द्या आणि तुमचे एक पंचावन्न राहून द्या. हे सत्तेचाळीस हजाराच्या भावाने मारा थाप.
नाही, लय फरक पडतो.
आता हे मोकळे माराने मारा मारा मारा.
काय करायचं, काय करायचं भाऊ? झालेल्या व्यवहारात आहेत का समाधानी?
हो
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत का?
हो शंभर टक्के.
मारू का रोड?
हो मारा, बिंदास मारा.
एक दोन तीन. तिन्ही कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा त्यांना, एकदम व्यवस्थित कारवडी चेक बिक करून द्या, भरून द्या.
या आता तुमच्या
त्यांचा परिचय घ्या.
झालं का?
चला हा, बस ठीक आहे.
जय महाराष्ट्र अनिल शेठ.
जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
आज आपले डॉक्टर सुनील वैरागर यांच्या शुभ हस्ते आज आपले कन्नड येथील शेतकरी, नाव काय डॉक्टर साहेब?
कन्नड तालुका. अं, नाव सांगा.
अजय सुरसर.
अजय सुसर पाटील यांची टॉपच्या तीन गाभण वाघिणीची खरेदी.
साऱ्यात भारी शेतकरी खुश आहेत.
तर शेतकरी मित्रांचा परिचयच घ्या आता तुम्ही डायरेक्ट.
दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
बरं, आज अं, कुठून आले तुम्ही घोडेगाव मार्केटमध्ये?
कन्नड तालुक्यातून नाचनवेल येथून.
लासलगाव इथून आले.
नाचन नाचन नेली
नाच
नाचन नाचनवेली.
नाचनवेल.
हा, किती कालोडी?
नाचनगाव. बरं दादा, किती कारवडी खरेदी केल्या तुम्ही?
तीन कारोडी खरेदी केला.
तीन कारवडी खरेदी केल्या. कशा आहेत, गाभण आहेत का खाली आहेत?
गाभण आहे, गाभण.
गाभण कालोडी आहे. घोडेगाव मार्केट कमिटीचे डॉक्टर यांनी या तिन्ही कालोडी चेक करून दिल्या.
यांनी तपासल्यात त्या
एक कारवड अडीचची सांगितली, एक कारवड साडेतीनची सांगितली आणि एक कारवड पाच महिन्याची सांगितली.
पाचशे सांग
अशा तिन्ही कारवडी आम्ही त्यांना चेकअप वगैरे करून दिलेले आहेत. तिन्ही कारवडी चेक करून त्यांना डोरा प्रोजन इंजेक्शन आम्ही मारून दिलेले आहे.
मारले.
त्यांनी आपल्या शेतकरी मित्रांनी नऊशे रुपये त्या गोष्टीसाठी घातलेले आहेत.
बरं अनिल शेठ, अं, व्यवहार किती रुपयाला झाला तिन्ही तिन्ही कारवड?
शेतकरी मित्रांनो विचारा तुम्ही डायरेक्ट.
दादा, व्यवहार किती रुपयाला झाला?
सत्तेचाळीस हजार रुपये नगाने.
सत्तेचाळीस हजार प्रतिनागाने.
प्रति नगाने.
ह्याच कारवडी इतर कुठल्याही मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने ह्या कारवडी खरेदी करावं लागल्या असत्या. पण शेतकरी डायरेक्ट आपले विश्वासाने इतक्या लांबून आलेले आहेत आणि डॉक्टर साहेब सुद्धा तिकडे म्हशीचा व्यापार सोडून, म्हशीची दावण सोडून
शेतकऱ्याचं त्या म्हशीचा व्यापार सोडून आमच्या मित्राला त्या तिन्ही कारोडी अनिल शेटचे घेऊन दिल्या.
वीस म्हशी तिकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे त्यांच्या, पण ते संपूर्ण व्यवहाराला त्यांनी फाटा देऊन खास आपल्या शेतकरी मित्रांसाठी इतक्या लांब आले.
हो, आज एक मित्रासाठी त्यांना खरेदी करून दिल्यात आणि त्यांचं समाधान झालं. अनिल शेटच्या नावावरती आले होते आणि अनिल शेटनी मोकळ्या मनाने त्यांना तिन्ही कारोडी दिल्या.
बस तिने कालोडी दिले. हे फक्त आता पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाच्या भावाच्या कालोडी फक्त ह्या व्यक्तीमुळे आम्ही सत्तेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने दिलेले. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना तुम्ही?
एकदम समाधानी, चांगल्या.
आहेत ना हॅप्पी?
माल आवडला ना दादा तुम्हाला?
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
एक एक नंबर माल आहे.
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत का? हो. मारा तिघ जण कारोडे ठीक आहे, पण मोठ्याने एक दोन एक दोन तीन. बरोबर करा. चला, जय महाराष्ट्र.